रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरातील ऊस हंगाम लांबण्याची शक्यता, अवकाळी पावसाचा साखर उद्योगावर परिणाम. राज्यात सध्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केलं आहे. हातातोंडाशी आलेली पिके गेल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे.
या अवकाळी पावसाचा परिणाम आता कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस हंगामावरही दिसून येतो. सलग 4 दिवसापासून कोल्हापुरात पावसाची हजेरी असून भात पिकाचे नुकसान झाल्यानंतर आता साखर उद्योगावरही परिणाम होण्याची शक्यता आहे.